नमस्कार. गीता जयंती निमित्त सर्व नगरजनांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. संसदेमध्ये गीता पाठ्यक्रमात अभ्यासक्रमामध्ये जोडला पाहिजे ह्या प्रकारचा प्रश्न उपस्थित केला आणि त्याला चांगला प्रतिसाद मंत्र्यांनी दिला. माझा जो प्रस्ताव होता तो NCERT कडे पाठवला. NCERT मध्ये 7 लोकांची कमिटी आहे. त्या 7 लोकांनी एकमताने येणाऱ्या काळामध्ये फक्त भगवतच नव्हे तर रामायण आणि महाभारत या दोन्ही गोष्टी मुलांना शिकवल्या जातील अशा प्रकारचा त्यांनी निर्णय घेतला आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मोदीजी अंतिम निर्णय घेऊन सर्व राज्यामध्ये मुलांना शाळेमध्ये भगवद्गीता शिकायला मिळेल अशा प्रकारची व्यवस्था होणार आहे. भगवद्गीता हे कुठला एका धार्मिक ग्रंथ नाही आहे, तर भगवद्गीतामध्ये मानवी जीवन माणसाने कसं जगायचं त्याबद्दल आपल्याला सर्व गोष्टी त्याच्यामध्ये वाचायला मिळतो आणि म्हणून भगवद्गीतेचा आपण प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात करून भारत देशाच्या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. मधल्या काळामध्ये काही आपल्या बुद्धिमान लोकांनी हे चर्चा केली की बाबा भगवद्गीता आपण घरात ठेवलं तर भांडणं होतात. काही भांडणं वगैरे होत नाही. माझ्या घरामध्ये कितीतरी भगवत प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला लोक दिले देतात तर मी आणून ठेवतो घरात. माझ्या घरात भगवद्गीता मी आणून ठेवायला सुरुवात केल्यापासून पूर्वीपेक्षा चांगला वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये भगवद्गीता ठेवावा अशा प्रकारचं मी आवाहन करतो.